गुरुजीच्या वडिला वडील भावाचं नाव सुरेश सूर्यवंशी आणि एक त्यांना बहीण आहे अनुसया नावाची. त्यांचे पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण याच माकणी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत झालेलं आहे. तसेच पाचवी ते दहावीचं शिक्षण ज्ञानवर्धिनी विद्यालय माकणी येथे झालेलं असून डी एड त्यांचं शासकीय अध्यापक विद्यालय उदगीर येथे एकोणीसशे पंच्याऐंशीला झालं. आणि डी एडचे त्यांचे सहकारी शिवाजीराव साखरे, या गावचे तानाजी माकणीकर गुरुजी, बालाजी इळेकर गुरुजी, तसेच शिवाजीराव जाधव गुरुजी त्यांना नोकरी एकोणीसशे पंच्याऐंशीला चौदा बारा एकोणीसशे पंच्याऐंशीला वयाच्या अठराव्या वर्षी नोकरी लागली. म्हणजे आज घडीला त्यांना सेवानिवृत्त होत असताना एकोणचाळीस वर्ष पाच महिने त्यांची सेवा झालेली आहे. त्यांचे लग्न एकोणीसशे एक्क्याण्णवला आपले बेंडग्याचे राम पाटील यांची मुलगी सुकेशना यांच्यासोबत झालं. त्यांना दोन अपत्य आहेत, एक सौरव, दुसरी स्नेहा मुलगी. Saurav I I T M Tech असून स्नेहा बी ई कॅम्प्युटर आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला इतर संघटनेतून ते शिक्षक समितीमध्ये प्रवेश केले आणि शिक्षक समितीमध्ये त्या प्र-, त्यांच्या प्रवासामध्ये दोन हजार पाचला तालुकाध्यक्ष, दोन हजार अठराला जिल्हा सरचिटणीस या सुद्धा त्यांनी पदं उपभोगलेली आहे. त्यांची विशेष बाब म्हणजे समाजसेवा करणे, सतत कामात राहणे, सतत दुसऱ्याचे काम करणे आणि प्रामाणिकपणा आणि सर्वात महत्त्वाचं निर्व्यसनी व्यक्ती आणि नोकरीबद्दल एवढं प्रामाणिक की एवढं संघटनेत काम करत असताना सुद्धा कधी त्यांनी नोकरीबद्दल किंवा नोकरी शाळेची वेळ सोडून संघटनेच्या कामाला दिली नाही. जर संघटनेच्या कामाला एका वेळेस वेळ देता असली तर ते सकाळी आठ नऊला जाऊन त्या वर्गावर दिवसभराचं काय शिकवायचे तेवढं करून मग पुढे जायचे. असे शिक्षक समितीचे आमचे नेते संजयजी सूर्यवंशी सर आहेत. त्यांना पत्नी, मुलं, तसेच मुलगी आणि मुलीचे घरचे सुद्धा खूप चांगले लाभलेले आहेत. माकणीच्या हनुमान महाराज देवाचे ते निश्चित भक्त आहे. आजचा कार्यक्रम कसं होईल हनुमानाला माहीत म्हणले ते, म्हणजे सगळ्या गोष्टी हनुमानावरती सोडलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आज जवळपास पंचवीस वर्ष मी त्यांच्या सहवासात आहे. कधी बघा सतत हसतमुख राहणारा व्यक्ती.